आलो चराचरे वाज करेवा चैतन्य शक्ती गोरू रो परमपिता आराध्य देव जगतगुरु सेवालाल महाराज गोर समाज में हेन तरीकी सद्गुणी माथा महान तपस्वी रामरावजी बापू महाराष्ट्ररज कोणी तो पूरे भारत भरे ना हरो भरो करे आरो हरित क्रांती रो प्रणेता वसंतरावजी नाईक साहेब गुरुवर रे महाराज आणि तमाम हे भांडेगाव वस्ती नायक कारवाडी डायसा हा पोलीस पाटला सरपंच उपसरपंच मंडळी आणि आज जे मार शिष्यक म्हणजे जो कविगण बैठो छे मारो शेर पाददर्शन नेतानी आदर भजनान सुरुवात करू से वाला लाल महाराज की जय हे वाला मुकी की जय हे बोल भाई सब साधु संतन की जाए करू भी ना दी तू ना रे भाया कदा बेरोती

No me la temporada. चालू भजने पर हमारो जो राष्ट्रीय कवि तमारो हमारो शेर गुरुवर फिरा जी महाराज वाह ये समझे एक बक्षीस करता एक बहु मनाए और बदल धन्यवाद और साथो साथ तेज सचिन भाऊ राठौर हमारो मित्र और साथो साथ आरव राजीव राठौर आणि नायक मंडल भांडे का और सामते सुद्धा एक से एक रुपया बहु मनाए और बदल धन्यवाद वाह वाह और साथो साथ हमारो मोटो बाबा हिरामन जी राठौड़ रेवाडो भांडेगा ओर सांती सुद्धा एकवीस रुपया रभव माना ओर बद्दल धन्यवाद राहुल हा करथाणी रा आचार जो कार्यक्रम छ हाव ओर जो सत्कार मूर्ति छे वा रे वाह हमारो गुरुवरे फिलालालजी महाराज वा शाबा राहुल हाव जरा आचार छवि छे वाह ओरा छावतो सत्कार वाह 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 करताणी हाव ये भजने भ जवाण गुरुजी भांडेगा एर सांति सुद्धा एकवीस रुपया अर्भ माना ओर बद्दल धन्यवाद नाही हा राहुल हा रे एवढी घे ना काय गुरु विना न मिळे वा गुरु विना न मिळे मिळे न्यान विना ना मिळे का लागू जगीत सन्मान राहुल हा खरंच वाच गुरु बिना वा

Yeah, <laughs> हाव ए भसले प हमारो हमेन कनेती प्रेम देवाड रवि महाराज रेवाळो पारवाखर ओर शांति सुद्धा एकवीस रपार बौमानाय ओरबद्दल धन्यवाद उ झील करेन छ हाव आनंद विष्णू चौहान ओर शांति सुद्धा एकवीस रुपार बौमानाय ओर बदल धन्यवाद आणि हमारो रतन भिया राठोड रेवाळो चिखली भांडेगा ओर शांति सुद्धा एकशे कृपार बौमाना ओरबद्दल धन्यवाद राहुल हा भजन कई को भाई रा शांत बेसो भाई शांत बेसो आजी एक कवाली नुच्चो श्रावण भाऊ चव्हाण हातोला कर ओरो जमाई ओर सामती एक्कावन रुपयाला बहुमान वर बद्दल धन्यवाद वा वा आरो गमाई छ हा रे भेनोय शांति सुद्धा एक खान रे परमो मना वा वर बद्दल धन्यवाद रावण हा भजन काही को काही रा गुरु देवेरी दवाई रे तो न मन गामी आई रे सामाला भोडा भलो च जीवन रे माई रे भलो च जीवन रे माई रे करथाणी चचो लंगडे न लगडी रे आओ આપણ ભજન બી બોલ રહે હ વાહ વાહ તો એક હા ગુરુવરિયા પીરાલાલજી મહારાજ દેન છે હા છે રે જો મનન સ્ફૂર્તિ મરાન દેવાળો વાહ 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 ગુરુજી છે હા છે રાહુલ ભજન કઈ કો કઈ રા ગુરુવતાયો સદ માર્ગે રીવાટ વાહ વાહ આવ રે ગુરુ જો છે આવ રે સદ માર્ગે રવાડવાળો છે વાહ વાહ છેની ગુરુવતાયો સદ માર્ગે રીવાટ

क्षमा हुरेकण शांति वा वाह व तवसी च देवे रि खरि वा, वा रे वा रा हाव तिरालालजी महाराजेर तर परिवार देखेनी वा वा मन तो वाटत तीन ते चार लाख देखी मिनारो पगार आओछ हावनी हाउछ आओ नि तर्हिबी वा वर्कन दया हा शमा वाह शांती हावनी छ नि आपले घर वाह तीन तीन चार चार एकर वावरा छे वा वा।, वा, वा, वा वा तरी मरमर वर करा जा तरी मरमर कोणी बाबा महाराज बाबेर पग तुटो तरी महाराज बाब जवरावाला धन भर फरा जा शेटिंग करता वाह वाह हावनी राहुल हाँ पर वो हावरी वो क्या भी घड़े नहीं वाह वाह घड़े नहीं घड़े शमा वाह शांति चल वाह वाह छनी करता वाह भलते नहीं क्या नहीं भी घड़े नहीं वाह वाह हा नहीं हाँ गुरुदेव रिदवाई दोना मना कामिया इधर सामना बोला ভালো ভালো বাইরে হ্যাঁ করত सवार हा अठरा ऑगस्ट वा सवार म्हणजे आजच हा आजच अठरा ऑगस्ट म्हणजे वा नाईक साहेब पुण्यतिथी हा छ राहुल वा अठरा ऑगस्ट एकोणीसशे एकोणीस माई मै वा नाईक साहेब निधन वेगो वेगो रे राहुल हा अब हा वर जर कार्या देखे वा वा देखे तो अत्र वाह वाह भरपूर छ हा छरे आपण हा वनी जगरे भी जरी हे वाह वावरे में पानी जरी जरी हे वा वा बोलित भी जरी कर रे हैं हा और भरोसे कृपा छ वा छनी और नामे योजना हा आज भी चालू छ हा चालू छनी राहुल हा जन स्थानिक स्वराज्य संस्था वा जना पंचायत समिति जिल्हा परिषद वाह वाह जन निवडणूक कचे हावनी इवर देण छ हा छरे मोर निर्मिती छ हावा अन वर हाते हाओ आज सारी काम कर रे हा कर रे करतानी वाह नान केसो भजन बोला वाह सच्चा नस हाव करतानी बिया कुणा तोना दिलो नाही की गराई ओना रे ओना की बिया रे पुरा तोना दिलो नाही की गराई ओना आई हो ना यारी हो ना वो, वो, वो नायक इन खड़ा वा? वाह यारी हुनकी नहीं चा? हाव छ रे आज भी वाह वा? बकम से नायक छ चा? हाव छनी राहुल वा, वा? नायकी ही देता नहीं चलो वाह वा? चलो गुरी करता नहीं हाँ खोला खोला मत राधे तेरो लाऊ खा खोळा खोळा माता राधे ते डोरा वा वा तो काई के दे दे मेना गोरे अरे वा, कत वा। रे वाह कत्थ वेती ती हमारी ओळखी वाह एक प्रकारे भारी अन्याय कीदे रे वा वा कीदे जाऊ खाव इजा तारीर काळे वा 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 साहूकारी भारी भाव रे अन्याय कीदे वा वा कीदे एक मारो नायक साहेब हाव जन्म लीदो आणि वा उ अंधार दूर काड वा वा काडू रे करता ने हां कोणी की दोरा के देवा जावा आ हो 11 वर কি দৌরাকে দিয়ে হে বাবা বাবা गारा वर जगी दो महाराष्ट्र रे सेवा राहुल हवं आता तीन दिनर मी मुख्यमंत्री वेळेच वा वा हे रे पाच वर्ष सरळ जायदे कोण वाय वा रे वा वा रे। अकरा वर्ष पद भोगो वा वर कामगिरी कशी का आहे वा वाहुल कोण नेता वाचवल्या का वत्राज कोण कोणी कि दोरा गार वर जगी दो महाराष्ट्र रे सेवा राहुल कोण पायीच जे तारी सामकी हा केता लाल महाराज वाह वाह टावा कीदी हाव रे हुनकी आडी हा कीदी नी चला कती असो लाल जलमे आव छे वा वाह राहुल हा करता ने हा हसो मारो नायक

एकोणीसशे बहतरे मडो दुषा काळ सकाळ हा एकोणीसशे बहतरे वा भयंकर मोठा दुष्काळ फडो हा घडो रे, मा रे, मा रे। पण मार मारा जो नायक साहेब छे वाह और माथे मत बैठी आपण काय करेन चाज करा वाह वाह काय करेन चाज मनरेगा जन महाराष्ट्र महात्मा गांधी हां मनरेगा कचा वाह वाह उजगर हमीन काम खोलो हां धरन बंदायो वाह वाह अन पुरे महाराष्ट्र ने हाव रे अन्न धान्य रो सकाळ कर वाह वाह किदोनी जाउन हां वतराज कोनी वाह वाह सेरो बैठक लेदो हां लेलो सभा ने दो वाह वो सभा में हां केना को वाह वाह आय वाले कायम खलागो हाव रे

सेवालाल जय सेवाला धन्यवाद